रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. दाटे येथे रविवारी ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळावा. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध प्रश्नांवर आणि समस्यांवर चर्चा होणार. चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीच्या वतीनं रविवारी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता दाटे येथील ज्ञानेश्वर माऊली मंदिरात ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यात तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या विविध प्रश्नांवर आणि समस्येवर चर्चा करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम या राज्यातील सर्वात मोठ्या संघटनेच्या ध्येय धोरणानुसार हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य, प्रवास सवलत, गरीब व गरजू ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन मिळवून देणं, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना मिळवून देणं, तसेच ज्येष्ठांचा होणारा छळ व त्यांच्या समस्या यासारख्या विविध विषयांवर या मेळाव्यात संवाद साधला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आणि S T depot manager Santosh Patil यांची भेट घेऊन ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नावर चर्चा केली. या स्नेहमेळाव्यात चंदगड विधानसभेचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील, गोपाळराव पाटील, मानसिंगराव खोराटे, कोल्हापूर फेस्कॉमचे अध्यक्ष रामचंद्र ईश्वरा पाटील, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे सदस्य प्राध्यापक रामकुमार सावंत, जयवंत भाऊ पाटील, उद्योजक डी एम कस्तुरे, फेस्कॉमच्या ग्रामीण विकास समितीचे अध्यक्ष बी डी फराकटे, शांताराम सट्टुप्पा पाटील, विलास भाऊकू पाटील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, कल्लाप्पा भोगन, लक्ष्मण गावडे, टी एम दुंडके, महादेवराव होगडे, बी डी भोसले यांच्यासह कोल्हापूर प्रादेशिक विभाग चंदगड तालुका फेस्कॉमचे अनेक पदाधिकारी व सदस्य उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी चंदगड तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या महत्त्वपूर्ण स्नेह मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे सचिव आर आय पाटील यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.